तर हाय गाईस, तुमचं परत एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. उठलोय आता, तयार झालोय आवरून ते. आणि काल रात्री मी केस कापायला गेलतो, दहा वाजले ते यायला मला. आणि आता चहा पिऊन घेऊया चला. काय चहा वर घेऊन आलोय आता इथं, जरा लॅपटॉप ते चार्जिंग लावलेला, चहा पिऊन घेऊया चला आता. तर काय चहा तेन पिऊन झाले आणि आज आपल्या इथं गावात शर्यती आहेत माळात. आता आम्ही तिकडे जाणार आहे माळाकडे. मी आणि हर्षा लाल्या गेला पुढं. लाल्याचा फोन आलता, आता सुरू होणार आहेत, अकरा वाजल्यात. आता जाऊया चला, मी आणि हर्षा जाणार आहे. चला जाऊया आता. शिफ्ट आहे बक्षीस ब गटाला, तर जाऊया चला. आलो इथं मैदानावर आणि गाड्या सोडल्यात बघा. आम्ही आता पुढे जाणार होतो, खरं सुटल्यात आता गाड्या. आता डायरेक्ट कलर लावले बघा आम्ही आणि बैल गेल्यात पुढे. अजून आल्यात एक एक बैल.
एवढं बाबा हे पहिले कोण असं कसं काय
जलमतात तसे असतात रे.
गेले पण आणतो ते.
काय आता अगट गेलाय आणि आता कुठला येणार आहे सुशा?
आता दुसरा आदत दुसरा दुसरा चौसा दुसरा चौसा बघत
आदत दुसरा आणि त्यानंतर बगट. बगटाला शिफ्ट आहे आणि त्यानंतर जनरल आहे का?
जनरल नाही, बघत आला.
जनरल नाही, बगटाला तेवढेच आहे शिफ्ट. गाड्या आल्या दोघा,
एकशे वीस एफ पी एस ला मारतो.
काहीच गाड्या आल्या बघा आता. तर काहीच कलर घ्यायला बघा आता का सगळ्या गाड्या.
काढला बघ, काढला बघ गाडी, आणला बघ गाडी, आणला बघ, आणला बघ, हे आणला बघ गाडी.
आता कलर करून गेलेल्या गाड्या आहेत बघा या. आता ब गटाच्या गाड्या आल्यात बघा. स्विफ्टचं स्विफ्टचं मानकरी कोण आहे आता करणार. तर काही आता गाड्या कलरला गेल्या सगळ्या पाक. गाड्या आल्यात बघा आता.
गाड्या लय लावल्या
गाड्या लय लावल्या त्या कोणचं गेला स्वस्त.
हा.
काय गाडीवर पट्टा पट्टा वाढला काय?
पट्टा पट्टा बघून आलाय ते आता
तेच की. काय बुलेट मागाय का पाहिल्या आमच्या. तुझ्या आईला जाऊन रांडी
झाल्या झाल्या गाड्या झाल्या.
लाल्याच पहिले पळाले हो जगदाळे मामा.
लाल्या बघा, ह्यो टेम्पोवर बसलाय.
ह्याचा ह्याचा बैल एक नंबरला बघा, पप्पा आहे ड्रायव्हर.
तर काही बगट आता झाला संपला आता.
लाल्याला
आणि कुठला दोन गट केल्यात म्हणे यात, बघूया आता आणि काय काय. तर काय एकच बैल पुढं आलता बघा पळत आता आणि परत न्यायल्यात त्याला. काहीच गाड्या सोडल्यात बघा.
सोडला कोळ्याला वड्याचा ते लास्ट आहे ना लाल्या. यो का उभी पळवालाय मग मी जो कसला पळवालाय तू घालणार जायचं याला लवडा दिसेना पण धुऱ्यात जाम पळाले.
तर काहीच गाड्या आल्यात बघा.
पुढे गेल्यावर मजा येईल आता.
ते त्याला करणार बघ.
एकालाच करणार खाली.
सगळ्याच मैदान बघून झाले आणि आता चाललोय आम्ही घराकडे. आणि दोन गट केले, त्यामुळे काय नंबर काय आम्हाला माहिती आहे, नंतर सांगतो तुम्हाला नंबर कोणाचा आलाय. आता जायचं चला घराकडे डायरेक्ट. काय जातो आलोय घरात, मटकीची आमटी, चपाती, केळी, तर जेवून घेऊया चला आता. तर काय जेवण करून झाले आता आणि म्हशीला पाणी ठेवून यायचा, पाणी ठेवून या चला म्हशीला. आणि प्यायला वैरण पण आता जरा तोडून घालूया, वैरण तोडे चला आता. तर काहीच पाणी पण पाजवले, वैरण पण टाकलोय, आता जाऊया चला घराकडं. काहीच मगाच्या शर्त्या बघून आलतो बघा, त्यात एक नंबर स्विफ्टचा मानकरी कोण झालाय सांगा, कॅप्टन हरण्या आणि पाचगाव नाग्या काय काय तर आहे ते आणि ते एक नंबर झाल्यात. आणि दोन नंबरची गाडी कोणाची तरी झाल्या, एक नंबर स्विफ्ट त्यांना मिळाल्या. आता जाऊया चला घराकडं. आता मी टेटस तेन बघितलो, बघून सांगावले जात ना तुम्हाला. तर काय आता पळाय गेलतो आम्ही इकडे कारखान्यावर, मी लाल्या सुशा आहे बघा. आता आलोय पळून चाललोय घराकडे बघा, पायात बूट आहे. आज जाऊया चला घरा. पाच वाजता आलतो पळायला, आता वाजल्या सहा साडेसहा वाजल्या, सात वाजत आल्यात जरा कमी दहा गाडीवर. तर काय आता वाजल्या दहा आणि डायरेक्ट आम्ही शेतात आलोय बघा.
सावकार का आमचा ऐक ना.
आणि आता ऊस चाललाय नदी शेतातला पण लगेच. आता खरं आमचा काय तोडणार, उद्या सकाळी तोडणार आहेत बघूया आता.
तर सावकार काय ऐक ना.
सावकर काय डायरेक्ट बुलेट घेऊन शेतात घातलाय बघा. ह्यो. ऐका ना बघा ह्यो. मी निक्के आहे. आता चाललोय बघूया आत कुठं कुणाच तोडायला जरा बघूया जाऊ. आणि ती आहे तिथे सांगाय जरा मी. तर काहीच आता घरात आलोय आणि वर्कआउट करून झाले की नाही जेवलो आणि डायरेक्ट शेताकडे गेलो. वैभवदा त्यांचा पलीकडचा आमचा ऊस तोडालतीत, मग तो झाल्यावर महावीर काकांचा तोडली त्यांच्या पलीकडं आम आमच्या ऊसाच्या पाठीमागे त्यांचा ऊस आहे. आता त्यांचं तोडाल्यात, आमचं उद्या सकाळी तोडणार आहेत. मग उद्या सकाळी आपल्याला जायला लागणार तिथं लवकर. आता उद्या सकाळी आमचं तोडणार आहेत, त्यामुळे आलो आता इथं घरात. आणि हा व्लॉग आपण आता इथंच एंड करणार आहे. आणि कोण चॅनलवर नवीन असलं सबस्क्राईब करा भावांनो लवकर, आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट बिमेंट काय असेल ते करा. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.